नमस्कार. भारतात स्वतःचा एक फिजिकल प्रॉडक्ट ब्रँड सुरू करणं हे अनेकांचं स्वप्न असतं. पण मग लगेच डोक्यात येतं की अरे देवा, त्यासाठी तर स्वतःची फॅक्टरी लागेल. पण थांबा, तसं अजिबात नाहीये. खरं तर यात एक जबरदस्त संधी दडलेली आहे आणि आज आपण तीच संधी उलगडून पाहणार आहोत. एक साधा प्रश्न विचारतो. आपण बाजारात जे फेमस स्किन केअर प्रॉडक्ट्स बघतो, सप्लिमेंट्स बघतो किंवा अगदी फूड पावडर्स बघतो, ते नक्की कोण बनवतं? म्हणजे कंपनी कोणती असते? याचं उत्तर ऐकून अनेकांना नक्कीच आश्चर्य वाटेल. हो, हे खरं आहे. यातले अनेक मोठे आणि प्रसिद्ध ब्रँड्स स्वतः उत्पादन करतच नाहीत. ते एका खूप हुशार बिझनेस मॉडेलचा वापर करतात, ज्याचं नाव आहे Private Labelling. आणि ही काही छोटी मोठी गोष्ट नाहीये, तर एक मोठी इंडस्ट्री आहे जी आपल्या डोळ्यांसमोर काम करते. तर मग हे Private Labelling नक्की आहे तरी काय? सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर ही एक अशी संधी आहे जी फॅक्टरी नसतानाही स्वतःचा ब्रँड बनवण्याचा मार्ग दाखवते. चला, जरा खोलात जाऊन समजून घेऊया. अगदी सोपं आहे. म्हणजे उत्पादन बनवणारी कंपनी एक असते आणि त्यावर स्वतःचं नाव, स्वतःचं लेबल लावून विकणारी कंपनी दुसरी असते. ब्रँडचे मालक वेगळे, पण उत्पादन करण्याची सगळी जबाबदारी दुसऱ्या कोणाची तरी. हे समीकरण बघा, किती सोपं आणि सरळ आहे. एका बाजूला तुमचा ब्रँड, तुमची कल्पना आणि दुसऱ्या बाजूला एका तयार फॅक्टरीची उत्पादन क्षमता. या दोघांना एकत्र आणलं की तयार होतं आपलं स्वतःचं उत्पादन. हे एक परफेक्ट पार्टनरशिप आहे, नाही का? चला, एक उदाहरण घेऊ. समजा फिटसिट नावाचा एनर्जी ड्रिंक ब्रँड सुरू करायचा आहे, तर काय करायचं? आपण फक्त आपली कल्पना आणि डिझाईन देणार. पावडर बनवणं, ते पॅक करणं, त्यासाठी लागणारे परवाने काढणं, हे सगळं काम एक F S S I certified factory करेल आणि मग ते उत्पादन आपल्या ब्रँड नावाने बाजारात येईल. आता बोलूया एका खऱ्या उदाहरणाबद्दल, फिटसिप बेवरेजेस प्रायव्हेट लिमिटेडची कहाणी. या केस स्टडीमधून आपल्याला हे मॉडेल प्रत्यक्षात कसं काम करतं हे अगदी स्पष्टपणे समजेल. आता हे जे वाक्य आहे ना, हे खूप महत्वाचं आहे. फिटसिपच्या संस्थापकांनी जेव्हा गुजरातच्या एका फॅक्टरीशी संपर्क साधला, तेव्हा त्यांना हेच उत्तर मिळालं. विचार करा, या एका वाक्यातच या बिझनेस मॉडेलचं सगळं सार दडलेलं आहे. तर दोन हजार बावीसमध्ये पुण्याच्या दोन मित्रांनी हा ब्रँड सुरू केला. त्यांची कल्पना एकदम क्लिअर होती, भारतात आंतरराष्ट्रीय दर्जाचं एनर्जी ड्रिंक बनवायचं. पण आव्हान एकच होतं, स्वतःची फॅक्टरी नव्हती. म्हणून त्यांनी काय केलं? फक्त पाचशे युनिट्सच्या एका छोट्या ऑर्डरने सुरुवात केली. आता त्यांच्या प्रवासावर एक नजर टाकूया. त्यांनी सुरुवात केली स्मार्ट मार्केटिंगने. ॲमेझॉन आणि इंस्टाग्रामवर जाहिराती केल्या आणि महत्त्वाचं म्हणजे स्थानिक जिममध्ये मोफत सॅम्पल्स वाटले. आणि याचा परिणाम काय झाला? हळूहळू लोकांना त्यांचं उत्पादन आवडू लागलं आणि त्यांच्या प्रगतीचा प्रवास सुरू झाला.
आणि या प्रगतीचा आकड्यातला पुरावा काय? ऐका, फक्त फक्त नऊ महिन्यात त्यांची महिन्याची विक्री पोहोचली तब्बल तीन लाख ऐंशी हजार रुपयांवर. हा आकडा या मॉडेलची खरी ताकद दाखवून देतो.
आणि ते फक्त ऑनलाईनवरच थांबले नाहीत. आज त्यांचं उत्पादन बावीस फिटनेस स्टोअर्समध्ये उपलब्ध आहे. म्हणजे त्यांनी ऑनलाईनपासून ऑफलाईन मार्केटमध्येही यशस्वीपणे प्रवेश केला आहे. तर मग ह्या केस स्टडीमधून आपण काय शिकू शकतो? आता आपण ह्या मॉडेलचे फायदे काय आहेत आणि त्यात नेमकी कोणती खबरदारी घ्यायला हवी याबद्दल बोलूया. याचे फायदे अगदी स्पष्ट आहेत. सगळ्यात मोठं म्हणजे फॅक्टरी उभारण्याचा करोडोंचा खर्च नाही, लायसन्सची डोकेदुखी नाही. अक्षरशः पंचेचाळीस दिवसांत स्वतःचा ब्रँड सुरू करता येतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली संपूर्ण ऊर्जा फक्त आणि फक्त मार्केटिंग आणि ब्रँड वाढवण्यावर लावता येते. पण थांबा, ह्यात काही गोष्टींची काळजी घेणं खूप खूप गरजेचं आहे. सगळ्यात आधी ज्या फॅक्टरीसोबत आपण काम करणार आहोत ती एफ एस एस I आणि I S O certified आहे की नाही हे तपासा. पॅकेजिंग एकदम आकर्षक हवं, जे आपल्या ब्रँडची ओळख बनेल. आणि हो, उत्पादनाचा दर्जा वेळोवेळी तपासलाच पाहिजे. ग्राहकांचा प्रतिसाद हा तर सर्वात महत्त्वाचा.
तर या सगळ्या चर्चेच्या शेवटी आपण काय म्हणू शकतो? Private Labelling हे आजच्या काळात एक खरंच खूप स्मार्ट बिझनेस मॉडेल आहे. हे एक असं मॉडेल आहे जे फॅक्टरी न उभारता केवळ मार्केटिंग आणि ब्रँडिंगच्या जोरावर लाखो रुपयांचा ब्रँड उभा करण्याची संधी देतं.
आणि शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, स्वतःचा ब्रँड सुरू करण्यासाठी Private Labelling हा शॉर्टकट नाही, तर तो एक स्मार्ट कट आहे. एक हुशारीचा मार्ग जो स्वप्नांच्या खूप जवळ घेऊन जातो.